वस्त्रनगरी अंमलीपदार्थांच्या विळख्यात, नशेविरोधी व्यापक मोहिमेची नागरिकांकडून मागणी. वस्त्रनगरी इचलकरंजीमध्ये अंमलीपदार्थांचा विळखा दिवसेंदिवस घट्ट होत चालला आहे. युवकांची वाढती व्यसनाधीनता आणि त्यातून निर्माण होणारा गुन्हेगारीचा आलेख गंभीर चिंतेचा विषय ठरत आहे. या परिस्थितीत पोलीस, अंमली पदार्थविरोधी पथक आणि अन्नभेसळ विभाग यांनी संयुक्तपणे व्यापक मोहीम राबवण्याची गरज असल्याची मागणी नागरिकांतून होत आहे. गेल्या काही वर्षात शहरात गांजा आणि इतर अंमली पदार्थांची विक्री मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. विक्रेत्यांवर अनेकदा कारवाई झाली असली तरी मूळ पुरवठादार पोलिसांच्या हाती लागलेला नाही. फांद्या तोडण्यापेक्षा झाड मुळासकट उपटले पाहिजे, अशी प्रतिक्रिया व्यक्त करत जाणकार नागरिकांनी गांजा पुरवठ्याच्या मुळापर्यंत पोहोचण्याची गरज अधोरेखित केली आहे. नशेच्या इंजेक्शनच्या विक्रीची टोळी शहरात सक्रिय असल्याची चर्चा असून या व्यवसायाचे उच्चभ्रू वस्त्यांमध्येही ग्राहक असल्याचे समोर येत आहे. या इंजेक्शनचा पुरवठा कधीपासून सुरू आहे, कोणत्या व्यक्ती गुंतलेल्या आहेत, याचा मागोवा घेऊन व्यापक मोहीम राबवावी अशी मागणी होत आहे. अन्यथा अनेक महाविद्यालयीन युवक आणि त्यांच्या कुटुंबांना या विळख्यातून वाचवणे कठीण होईल, अशी भीती व्यक्त केली जात आहे. इचलकरंजी हे कामगार वस्तीचे शहर असल्याने उत्तर प्रदेश, बिहार आदी राज्यांतील परप्रांतीय कामगार मोठ्या संख्येने येथे वास्तव्यास आहेत. त्यांच्यामध्ये गांजा ओढण्याचे प्रमाण मोठे असून त्याचा फायदा घेत काही टोळ्या सक्रिय झाल्याचे बोलले जाते. दोन तीन दिवस अखंड काम करण्यासाठी हे कामगार नशेचा आधार घेत असल्याची माहिती समोर आली आहे. अनेक गुन्हेगारांचा पोलीस कर्मचाऱ्यांशी संबंध असल्याचे प्रकार अधूनमधून उघड होत असतात. नशेच्या बाजारपेठेतही पोलिसांचे लागेबांधे असल्याची चर्चा शहरात रंगू लागली आहे. त्यामुळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी अशा कर्मचाऱ्यांची चौकशी करून कडक कारवाई करावी, अशी नागरिकांची मागणी आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.